नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप असं सारं स्वागत आहे. मा मी आज तुम्हाला माझ्या गायींचं रुटीन दाखवणार नाही आहे चार ते धारा काढेपर्यंत. तर चला, तर आता गायींना टाकून घेऊया वैरण. वैरणीमध्ये घास म्हणजे गिनी गो गवत, म मकचं, हिरव्या मकचं पण हिरवं मकवान आणि वाड असं तीन प्रकारचं वैरण मिक्स करून टाकतो आपण. तर चला आता कुंड्या भरून घ्यायच्या आणि मग गाई कुंड्यांवर घ्यायच्या. अशा कुंड्या भरून घेतल्या त्या. प्रत्येक कुंडीत वैरण भरून घेतली. आता आपल्या गाई आणूया इकडं. बघा कशा तयार आहेत त्या सगळ्या. तर इथं आम्ही असं केलं आहे जुगाड. ही टायर लावला ना ह्यांना अलीकडे येता येत नाही, इकडं पण मग घाण करते त्या. पण सगळं मी मुक्त गोटा जुगाड करूनच केला आहे, दाखवते तुम्हाला. तर बघा आपला हा टायर काढला की सगळ्या येते त्या. आणि एकही गाय दुसऱ्याच्या कुंडीवर जात नाही, सगळ्या आपल्या आपल्या कुंडीवर जाऊन वैरण खाते त्या. हाय, दुसऱ्याच्या अजिबात जात नाही. प्रत्येक दररोजच्या दररोज हाच जागा असतो, तर ती बरोबर येते त्या. आता बांधून घेऊया आपण. बांधायला पण असं हुक करून घेतले तर मी असं, आणि असं अडकवायचं आणि झाली बांधून आपली गाय. शेतकरी म्हणलं की जुगाड ही राहतच, सगळं काय सगळं काय भेटतच नसतं. प्रत्येक ठिकाणी जुगाड, शेतकऱ्याला कुठंही यश नसतं. आणि खरं तर ही सांगायला गेलं तर खूप कष्टाचा धंदा आहे बरं का. पण आता काय करणार, आपल्याला पहिल्यापासनं सवय लागलेली असती गाई सांभाळायची, त्यामुळं दुसरं काय काम नको वाटतं. तर आपल्या अशा सहा गायी आहेत आणि ह्यातली एक गाय वेळेला झाली. ही गाय आपली वेळेला झाली. आज एकवीस एकवीस तारीख आहे, तेवीस तारखेला हिला नऊ महिने पूर्ण होणार आहेत. आणि मग नंतर वरचं दिवस घेईल.
ह्या दोन शेळ्या आहेत त्या, बोकड आणि एक शेळी भीती ती. तर बघा असं जुगाड केलंय मी, काठीनं बांधून घेतले आणि परत दोरीनं असं अडकले. ह्यातनं बाहेर तोंड काढायच्या आणि असा अँगलसुद्धा वाकवलाय त्यांनी, म्हणजे घासून घासून शिंगाला. आणि जाळी एका गायनं उडी हाणून जाळी तोडली, ही तर थोडी लहान होती, इकडं परत मोठी बसवून घेतली. तर असं बांधून घेतलंय. बांधून घेतल्यापासनं आता नाही त्या म्हणजे बाहेर डोकं मुंडकं ही काढत नाही त्या. आणि थोडा तिकडं चिखल पण झालाय आणि शेणखत पण भरपूर साठले. शेळीला बाळं पण झाले ती बरं का दोन, दोन्ही पण पाटे त्या मस्त अशा छान आहे त्या. आपण त्याच्यावरच पेंड पण वतून घेऊया. मी काय भिजवून पेंड ठेवत नाही, फक्त एका गायला ठेवते आणि वैरणीवरच पेंड वतून घ्यायचं. सगळ्या काही खाते त्या, खात नाही असं कोणच नाही. आणि इंद्रनीलचं पशु आहार वापरते. खाऊन घेते त्या गायला की. बदक कसं पळते ते, पाण्यातनं बाहेरच निघत नाहीत. केळीच्या रानात आलोय, वाल बदलला, कुठे थोडी घसरली येताना, रस्ता बरा खराब आहे ना. आणि केळीचं रान बघा इकडं, गड माल आपला गेलेला आहे, बावीस रुपयानं माल गेलाय. बराच शिल्लक पण आहे अजून. आणि आता खोडवा धरायचा आहे. तर.